झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून समरजितसिंह घाटगे आणि महायुतीकडून हसन मुश्रीफ यांची अगदी अटीतटीची लढत झालेली आहे आणि या लढतीमध्ये हसन मुश्रीफ यांचा विजय झालेला आहे. तर आपल्यासोबत बिद्रीचे संचालक प्रवीणसिंह पाटील आहेत. आपण विचारूयात या विजयानिमित्त त्यांच्या काय प्रतिक्रिया, काय सांगाल सर, विजयाचं हे वाटचाल कशी होती?
अतिशय चांगल्या पद्धतीचं वाटचाल होती. एकंदरीत पहिल्यांदा आपण विचार करत असताना हसन मुश्रीफ ही व्यक्ती कामाची आहे, ही व्यक्ती सर्वसामान्य लोकांच्या अडचणीला उभा राहणारी आहे, ही व्यक्ती अडचणीतल्या लोकांच्या पाठीवर प्रेमाची थाप टाकणारी आहे आणि कुठल्याही परिस्थितीत एखादं काम हातात घेतलं तर ते पूर्णत्वाकडे नेणारी व्यक्ती आहे. अशा व्यक्तीच्या पाठीमागच राहून जनतेनं त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे.
एकीकडे चर्चा होती की युवा पिढीला समरजित घाटगे म्हणून आमदार हवे होते आणि अशा परिस्थितीमध्ये काय प्रचार किंवा हे कशा सगळी यंत्रणा होती, काय सांगाल?
नाही, असं कधी होत नाही. कारण या कागल तालुक्याच्या एकंदरीत राजकीय परिस्थितीचा जर विचार केला तर हा तालुका हा गटातटाचा तालुका आहे. माझ्या वडिलांच्यापासून जर पाठीमागच्या राजकारणाचा विचार केला तर विश्वनाथराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली ह्या परिसरातील जवळजवळ 50-60 गावातल्या गावखेड्यातील लोकांनी माझ्या वडिलांना उचलून धरलं होतं. कारण माझ्या वडिलांच्या एकंदरीत राजकीय जीवनामध्ये बिद्री कारखान्याची उभारणी असेल, मुरगुड विश्वनाथराव पाटील मुरगुड सहकारी बँकेची उभारणी करण्यामध्ये असेल, मौनी विद्यापीठ उभा करण्या याच्या पाठीमागे असेल, आदरणीय कैलासवासी खासदार व्ही. टी. रावसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या वडिलांचं काम असल्यामुळं या परिसरात माझ्या वडिलांचं किंवा माझ्या घराचं नाव फार मोठं आहे आणि ह्या परिसरातली लोकंसुद्धा आम्हाला मानतात. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून आता मी जे बोललो की एकंदरीत या तालुक्याचा आमदार कोण असावा हे सुद्धा ठरवत असताना मी माझ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर 2004 साली चर्चा केली आणि 2004 साली आम्ही निर्णय घेतला की काहीही झालं तर हसन मुश्रीफांच्या पाठीमागं आपण उभं राहायचं आणि त्यांना सहकार्य करायचं. आणि त्याचंच ही कालची झालेली आमदारकी आहे ते त्याचंच द्योतक आहे.
म्हणजे साधारण 2004 पासूनचा हा तुमचा निर्धारच आहे की आमदार म्हणून हसन मुश्रीफच पाहिजे आणि मग या विजयासाठी नक्कीच तुमचा हातभार हा मोलाचा आहे असं म्हणता येईल.
नाही, कार्यकर्ता म्हणून बोलत असताना मी कधी असं म्हणणार नाही. कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो. परंतु ज्या वेळेला मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागं उभा करायचा आपण निर्णय घेतला त्यावेळेला विश्वनाथ पाटलांना मानणारे जे कार्यकर्ते आहेत या भागातले, या परिसरातले, ते निश्चितपणानं माझ्या माध्यमातून मी त्यांना पूर्ण कल्पना दिलेली असल्यामुळे ते मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागं गावागावातले कार्यकर्ते, गावागावातली आज वडिलांच्या पाश्चात मी हे सगळं बघतोय आणि त्याच्यामुळं सर्व कार्यकर्त्यांचा पाठिंबा हा मुश्रीफ साहेबांनाच राहणार.
कालच शपथविधी पार पडलेला आहे. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि कोल्हापूरला पालकमंत्री पद म्हणून कोणाला मिळेल, काय काय चर्चा आहे किंवा काय?
साहजिकच मुश्रीफ. त्याच्यापेक्षा मी पुन्हा दुसऱ्याचं कुणाचं नावच मी घेणार नाही, कारण त्या माणसाला एवढा दांडगा अनुभव आहे. आज गेली 20, आता मला वाटते 20 एक वर्ष झाले ते मंत्रिमंडळामध्ये काम करत आहे. आता ह्या मागच्या मंत्रिमंडळामध्ये जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांनी भोगलेलं आहे. उगाच कुणाच्या तरी दुसऱ्याच्या कडे हे खातं देऊन काम हे झालं पाहिजे जनतेचं, त्यासाठी दुसऱ्यांना न देता मुश्रीफ साहेबांच्याकडेच यावं अशा पद्धतीची माझी भावना आहे.
नक्कीच मुश्रीफ साहेबांचं भागातील काम पाहता किंवा एवढे वर्ष त्यांनी पालकमंत्रीपद जे भूषवलेलं आणि त्याच्या कार्याचं हे पाहता ठामपणे त्यांची अशी भावना आहे की पालकमंत्रीपद हे मुश्रीफ साहेबांनाच मिळालं पाहिजे.